नमस्कार मंडळी, Prabhas Kitchen या मराठी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत. gurupournima विशेष आज आपण नैवेद्यासाठी अगदी अचूक प्रमाणामध्ये रेसिपी बनवली आहे. तर आज आपण शेवयांची खीर बनवतोय, तर खूप साधी सोपी रेसिपी आहे. शेवयांची खीर बनवण्यासाठी आपण सुरुवात करूयात. त्यासाठी मी इथे एक वाटी शेवया घेतलेल्या आहेत. पूर्ण पाकिटातल्या अर्धे पाकिटातल्या शेवया मी इथे घेतलेल्या आहेत. त्यांना हाताने चुरून घेतलेलं आहे. गॅसवरती कढई घेऊन त्यामध्ये आपण 2 चमचे तूप घालूयात. तूप आता इथे आपण छान असं गरम करून घ्यायचं. गॅस मी मध्यम आचेवरती ठेवलेला आहे आणि शेवया आता आपण घालून घेऊयात. छान अशा परतून आपल्याला इथे घ्यायच्या आहेत. भाजलेल्या शेवया असतील तरीसुद्धा थोडं तुपामध्ये परतून घ्यायच्या, त्याने चविष्ट खीर अशी बनते. तर इथे छान शेवया परतून झाल्या की त्यामध्ये सुकामेवा घालूयात. बदाम, काजू आणि पिस्त्याचे काप मी इथे घेतलेले आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही सुकामेवा कमी जास्त करू शकता. आता पुन्हा एकदा आपण 2 ते 3 मिनिटं पुन्हा छान असं हे व्यवस्थित परतून घेऊयात. सुकामेवाही यामध्ये छान असा परतला जातो आणि त्याला छान असा क्रंचीपणा येतो. दुसरीकडे मी 1 लिटर दूध गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये उकळी आल्यावर मी गोडानुसार साखर घातलेली आहे. तर 50 ग्रॅम साखर मी त्यामध्ये घातलेली आहे. गोडानुसार घालायची आहे, तुम्ही कमी जास्त करू शकता. आता शेवया आपल्या छान भाजून झाल्या आहेत, त्यामध्ये आपण थोडं थोडं करत हे दूध घालूयात. उपवासाला आपण नेहमी ताटामध्ये काहीतरी गोड असावं, तर आपल्या चॅनलवरती खिरींचे खूप प्रकार मी अपलोड केलेले आहेत, तुम्ही चॅनलवरती जाऊन बघू शकता. तर इथे खीर आपण जास्त घट्टही नाही आणि पातळही करायची नाही आहे, कारण की नंतर ती शिजल्यावर घट्ट होत जाते. स्वादासाठी वेलची पूड इथे मी घातलेली आहे. चपातीबरोबर किंवा चमच्याने खाण्यासाठी थोडी पातळच ठेवायची. तर बघा आपली मस्त अशी शेवयांची खीर झटपट तयार झालेली आहे. नैवेद्यासाठी किंवा अचानक आलेल्या पाहुण्यांसाठी आपण जेवणामध्ये काहीतरी गोड बनवतो तेव्हा ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि कमेंटद्वारे मला नक्कीच कळवा. तर अशाच साध्या सोप्या रेसिपींसाठी आपल्या Prabhas Kitchen या चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत पुन्हा आपण भेटूयात. धन्यवाद.